नमस्कार मित्रांनो, मी शंकर शिंदे स्वागत करतो Marathi Udyog Jagat या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपण आपल्या चॅनलमध्ये मॅन्युफॅक्चरिंग उद्योग, प्रोसेसिंग उद्योग आणि होलसेल बिझनेसबरोबरच शेतीशी निगडीत जोड व्यवसायाचे सुद्धा व्हिडिओ अपलोड करत असतं. तर मित्रांनो, आज आपण अशाच एका शेतीशी निगडीत जोड व्यवसायाला भेट देण्यासाठी आलेले आहे चिखली, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली येथे. येथे महाराष्ट्र शासन पशुसंवर्धन विभागामधून सेवानिवृत्त झालेले अधिकारी श्री डॉक्टर R. R. Chandel sir यांच्या गांडूळ खत निर्मिती उद्योगाला भेट देण्यासाठी आपण इथे आलेलो आहोत. तर चंदेल सर हे स्वतः सेवानिवृत्त झाल्याच्या नंतर आपण समाजाचे काहीतरी देणे लागतो या उद्देशाने त्यांनी गांडूळ खत निर्मिती हा उद्योग सुरू केलेला आहे. आणि आपल्या भविष्यामध्ये, येणाऱ्या भविष्यामध्ये सुद्धा आपल्या धरणी मातेला जर का आपल्याला जिवंत ठेवायचं असेल तर सेंद्रिय शेतीशिवाय पर्याय नाही आणि यालाच अनुसरून त्यांनी हा उद्योग इथे उभारलेला आहे आणि याच उद्योगामार्फत ते अनेक नवयुवकांनासुद्धा प्रोत्साहन देत आहे. तर मित्रांनो, याच व्यवसायाची आपल्याला परिपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये घ्यायची, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि हो व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, सुरू करूया.
नमस्कार, मी डॉक्टर R. R. Chandel, सहआयुक्त पशुसंवर्धन महाराष्ट्र शासन या सेवेतून मी 2022मध्ये सेवानिवृत्त झालो आणि त्यानंतर मी पुण्यात किंवा मुंबईत थांबण्यापेक्षा सरळ गावी आलो आणि माझं हे गाव म्हणजे माझं शिक्षण परभणीत झालं आणि माझा मूळ जिल्हा हिंगोली आहे. तर या भागात आमची शेती आणि हे असल्याकारणाने मी इथं आलो आणि हा गांडूळ खताचा प्रोजेक्ट आम्ही इथं सुरू केलेला आहे.
तर सर, बरेच अधिकारी लोक सेवानिवृत्त झाल्याच्या नंतर आराम करणं पसंत करतात, तर तुम्ही याच्याकडे कसे वळले ते आम्हाला थोडंसं सांगा.
एक असतं की मी पशुसंवर्धन खात्यात कार्यरत असताना माझा लोकसंपर्क फार दांडगा होता. मी आयुक्तालयामध्ये विस्तार विभागात काम करत होतो. जिल्हास्तरावर ज्यावेळेस मी कोल्हापूर, सातारा किंवा सोलापूर या जिल्ह्यांमध्ये काम करताना मला अनेक शेतकऱ्यांचा प्रत्यक्ष अनुभव आलेला होता. पशुपालन हा उद्योग जो आहे याला दुग्ध व्यवसायामध्ये तर महत्त्व आहेच आहे, शिवाय पशुखाद्य निर्मिती करता येते, त्याच्यानंतर पशु उपचार करता येतो, पशुपैदास करता येते. त्याचबरोबर आपल्याला इथं शेणखत जे आहे ह्याच्या जर का प्रक्रिया केली आणि गांडूळ खताची निर्मिती केली तर एक उत्कृष्ट प्रकारचं आपण जर का खत निर्मिती केली तर एक आपल्याला रोजगाराच्या संधी आपण ग्रामीण भागात उपलब्ध करून देऊ शकतो. आणि ह्या सगळ्या उद्देशामुळं आम्ही हा प्रकल्प सुरू केला. या प्रकल्प सुरू करण्याच्या मागचा सगळ्यात महत्त्वाचा उद्देश असा होता की आमची स्वतःची शेती अगोदर सुधारावी आणि त्यानंतर लोकांनाही त्याचा उपयोग व्हावा म्हणून आम्ही आमच्या इथं या चिखली रोडवर आमचं जे 2 एकर शेत आहे इथं आम्ही भरपूरसे फळझाडं लावलेली आहेत. या 2 एकरामध्ये आपल्याला जवळपास 25 प्रकारची फळझाडं आपल्याला दिसतील. इथं पेरूची झाडं आहेत, त्याच्यानंतर लिंबोणी आहे, त्याच्यानंतर सीताफळाची झाडं आहेत, नारळाची झाडं आहेत आणि रामफळाची झाडं आहेत. अशा अनेक विविध प्रकारची झाडं आम्ही इथं लावलेली आहेत आणि मागच्या 2 वर्षापासून आम्ही याची जोपासना करत आहोत. याचं उत्पन्न जर का जास्तीत जास्त पाहिजे असेल तर त्याला शेणखत टाकणं गरजेचं आहे. रासायनिक खतांमुळं एक होतं की त्याचे जे अवशेष आहेत रसायनाचे ते जर का त्याच्यात गेले तर त्याचे वाईट परिणाम माणसाच्या स्वास्थ्यावर होतं आहे. दुसरी गोष्ट, जमिनीचा कडकपणा वाढतो, जमिनीची वॉटर कंटेनिंग कॅपॅसिटी जी आहे ती कमी होऊन जाते आणि ह्या सगळ्या अडचणीचा विचार करता आम्ही सेंद्रिय शेतीकडे थोडंसं वळलो आणि फार मोठं नाही परंतु आमच्यापुरतं तरी चांगलं कसं करता येईल यामुळं आम्ही इथं आमचा एक मित्र कंपनीचा जोड केला. आमचे शिवाजीराव आहेत आमच्यासोबत आणि माझे बंधू आहेत. या सगळ्यांच्या मदतीनं आम्ही आता इथं हा मागच्या 2 वर्षापासून हा प्रकल्प सुरू केलेला आहे. आणि विशेष म्हणजे या भागामध्ये जर का आपण परभणीपासून या रस्त्याला नांदेडपर्यंत गेलो तर कुठंही आपल्याला गांडूळ खताचा प्रोजेक्ट दिसणार नाही. दुसरी गोष्ट, आपण आपला प्रोजेक्ट सुरू करायचा म्हणलं तर त्याचं कल्चर सहजासहजी उपलब्ध होत नाही आणि हे सहज लोकांना उपलब्ध व्हावं, त्यांना मार्गदर्शन मिळावं या उद्देशाने हा प्रकल्प आम्ही इथं सुरू केलेला आहे.
तर सर, हे गांडूळ खत निर्मिती तुम्ही ज्या या जागेमध्ये करत आहात या जागेची साईज किती आहे, म्हणजे जागा किती बाय किती आहे? आणि दुसरं म्हणजे गांडूळ खत निर्मितीची प्रक्रिया तुम्ही कशा प्रकारे करता, गांडूळ खत निर्मिती कसं करता?
एक आहे की ही जी गांडूळ खत निर्मितीची जी जागा आहे ही आम्ही निवड करताना एकतर आम्ही ही उंच जागेवर आम्ही निवडलेली आहे, जिथं पाण्याचा प्रवाह येणार नाही हे बघितलं. जागेचा आकार करताना आम्ही आमच्यापुरताच प्रकल्प सुरुवातीला विचारात घेतला होता, त्यामुळे याची रुंदी 17 फूट ठेवलेली आहे आम्ही आणि लांबी जवळपास 110 फूट ठेवलेली आहे. म्हणजे जवळपास 1600 ते 1700 स्क्वेअर फूटचा हा एरिया आहे. त्याच्यावर आम्ही ही खांबं लावून, सिमेंटचे खांबं लावून त्याला शेड तयार करून घेतलेली आहे आणि जितकं कमी खर्चामध्ये हे बसेल त्या पद्धतीत आम्ही केलेलं आहे. दुसरी गोष्ट, मुंगसाचा किंवा इतर प्राण्यांचा याला त्रास होऊ नये म्हणून साईडला आम्ही याला सिमेंटच्या पाट्या लावून घेतलेल्या आहेत आणि पाण्याची व्यवस्था आम्ही इथं केलेली आहे. बाहेर एक पाण्याची टाकी आहे, विहीर आहे आणि याच्या माध्यमातून आम्ही केलेलं आहे. आता हे गांडूळ जे आहे म्हणजे ज्याला वर्म्स आपण म्हणतो, याच्या विविध प्रजाती आहेत आणि त्यापैकी इसोनिया फोयटेडा जातीची जी प्रजाती आहे ती आम्हाला परभणीवरनं उपलब्ध झाली होती आणि आम्ही त्याचं कल्चर टाकलं. हे जगवण्यासाठी खरं तर पाण्याची जास्त गरज पडते आणि शेणाची, तर त्याचा जो आहार आहे तो खरं म्हणजे शेणाचा आहे. तर तंत्राप्रमाणे आम्ही शेण हे इथं गोळा करून आणलं आणि त्याच्यापासून आम्ही त्याचे बेड तयार केलेले आहेत. हे विविध प्रकारे याचे बेड तयार करता येतात. आपल्या पाठीमागे जे दिसतात इथं हे रेडीमेड प्लास्टिकचे हौद येतात. आपण सिमेंट कॉन्क्रीटचे सुद्धा हौद बांधू शकतो किंवा साध्या बेडवर आपण ढीग लावूनसुद्धा त्याच्यामध्ये एक 3 ते 4 फुटाचा ढीग रुंदीला ठेवून जवळपास लांबीला 20-20 फुटाचा ढीग आपण जर का लावला तर त्याच्यामध्ये आपल्याला कल्चर सोडून त्याच्यामध्ये खत निर्मिती करता येते.
तुम्ही सांगितल्याप्रमाणे जर का खत तयार झाल्याच्या नंतर याच्यामधून आपल्याला गांडूळ वेगळे करावं लागतील आणि खत बाजूला करावं लागेल, कारण ते दोन्ही एका जागेत मिक्स असतात. तर यासाठी तुम्ही काय करता?
आपण एक आहे की आपण ज्यावेळेस शेणचे बेड लावतो, बेड लावल्यानंतर आपण त्याच्यात कल्चर सोडतो, तर कल्चरच्या प्रमाणामध्ये जवळपास 30-35 दिवसापासून ते 45 दिवसामध्ये ती गांडुळाची जी विष्ठा आहे, गांडूळ शेण खातं आणि विष्ठा वर आणून टाकतं, तर ती जी विष्ठा आहे ती वर आलेली असते आणि ती म्हणजे खत निर्मिती झालेली असते. आता ही खत जशी जशी तयार होईल ते तो चहाच्या पावडरसारखा खत तयार होतो. आपण जर का बघितलं इथं तर अत्यंत बारीक पद्धतीमध्ये हा खत आपल्याला हे ह्या याच्यामध्ये दिसेल, तर अत्यंत पावडरसारखा खत आपला हा तयार होतो. याला आपण चाळणी करून घेतो. चाळणी करताना एक असतं की गांडूळ हे हळूहळू खाली जातात आणि त्याची विष्ठा वर आणून टाकतात. याला कुठल्याही प्रकारचा वास नसतो. अत्यंत मोकळ्या पद्धतीने हा खत तयार होतो आणि हा खत आपण चाळणीनं चाळून घेतल्यानंतर त्याच्या पिशव्या भरतो अशा पद्धतीने.
आपण जे एवढ्या प्रमाणामध्ये गांडूळ खत तयार करता हे तुम्ही स्वतःच्या शेतीसाठी तर वापरताच, पण त्याचबरोबर हे गांडूळ खत तुम्ही आजूबाजूच्या शेतकऱ्यांना विकता का? आणि जर का विकत असतील तर त्याचा रेट सांगा. आणि त्याचबरोबर गांडूळ खतासाठी लागणारं जे काही कल्चर आहे, गांडूळ आहेत आणि जे काही हौद वगैरे ज्यांना लागतील, ज्याला कोणाला नवीन हा व्यवसाय सुरू करायचा असेल तर त्यासाठी आपल्याकडे कोणकोणत्या सुविधा उपलब्ध आहेत?
आम्ही सुविधापेक्षा एक आहे की याच्यामध्ये काम करताना सातत्य ठेवावं लागतं. आणि आम्ही आमचा प्रयोग ज्यावेळेस आम्ही हा आमचा प्रकल्प सुरू केला त्यावेळेस आम्हाला लागणारं जे शेण होतं, कच्चं मटेरियल, हे आम्ही परभणीवरनं इथं आणलं. तर तिथं म्हशींचे जे मोठे गोठे असतात, इथं शेण पुरवठा करणारे अनेक पुरवठादार आहेत आणि त्यांच्याकडनं आम्ही जवळपास 6,000 रुपयामध्ये 2 ट्रॉली भरून इथं आणून टाकण्याचं काम ते करतात. आणि इथं शेण आल्यानंतर आम्ही त्याला जवळपास एक 25 ते 30 दिवस पाणी मारून त्याला गार करतो आणि त्याच्यानंतर शिस्तीत त्याचे ढीग आम्ही याच्यामध्ये लावून घेतो. या एका हौदामध्ये, या हौदाचा जी साईज आहे ती जवळपास 12 फूट लांबीला आहे, 4 फूट रुंदीला आहे आणि 2 फूट उंचीला आहे. हे हौद लावल्यानंतर या हौदामध्ये जवळपास 1500 किलो शेण याच्यामध्ये बसतं आणि जवळपास एका हौदामध्ये 3 ते 4 किलो आम्ही कल्चर सोडतो आणि रोज गरजेप्रमाणे पाणी त्याच्यावर शिपत असतो, कारण त्याचं टेम्परेचर 25 डिग्रीच्या जवळपास राहावं आणि ओलावा त्याच्यामध्ये राहावा हा हे अत्यंत गरजेचं आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये पैदास होऊन खत तयार झाल्यानंतर आम्ही हे खत आमच्या शेतामध्ये तर वापरतोच आणि जास्तीचं झालेलं खत हे विशेषतः केळीसाठी, हळदीसाठी आणि ऊसासाठी, भुईमुगासाठी लोकं आमच्याकडनं खरेदी करतात. याचा दर आम्ही जवळपास 12 रुपये किलोप्रमाणे आम्ही शेतकऱ्यांना उपलब्ध करून देतो. आणि शिवाय ज्या शेतकरी उत्सुक आहेत की आपला स्वतःचाही छोटासा एखादा प्रकल्प असावा, तर किमान 5 हौदं जर का लावले तर ते किफायतशीर राहतं आणि फायदेशीर होतं. तर असे काही मुलांनी कळंबा झालं, ताडकळस झालं, अशा ठिकाणी लोकांनी आमच्याकडनं कल्चर नेलेत, हौदं नेलेत आणि त्याच्यामध्ये ते लागवडीचं काम सुरू करून त्यांनी त्यांचे छोटे प्रकल्प सुरू केलेत. तर अशा पद्धतीनं आम्ही त्यांना मार्गदर्शनही करतो आणि पुरवठाही करतो.
सर, हे जे गांडूळ खत आहे किंवा सेंद्रिय शेती याचा जमिनीसाठी काय फायदा होऊ शकतो हे जरा थोडक्यात सांगा.
एक आहे की आज हल्ली आपली शेती जी आहे, मागच्या एक 25-30 वर्षामध्ये आपण जास्तीत जास्त रासायनिक खतांचा वापर मोठ्या प्रमाणामध्ये शेतीमध्ये करतो आहे. त्याचबरोबर तणनाशक आणि रोग नियंत्रणासाठी फवारण्या रासायनिक याच्या केमिकल्सच्या ह्याचं प्रमाण वाढल्यामुळं जमिनी ह्या कडक झालेल्या आहेत आणि मृत पावत आहेत. तर ह्या रासायनयुक्त झालेल्या ज्या जमिनी आहेत याच्यामध्ये आता उत्पादन जर का घ्यायचं असेल तर त्याला जिवंतपणा आणणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी आपण जर का हे गांडूळ खत जर का वापरलं तर त्याचा असा होतो की जमिनीचा पोत सुधारतो. त्याच्यानंतर जवळपास 2 ते 3 वर्षामध्ये तुमच्या जमिनीची सुपीकता फार मोठ्या प्रमाणात होते आणि पाणी धरण्याची जी क्षमता आहे ती खूप चांगली होते. दुसरी गोष्ट, शेतातलं जे तण आहे आपण सहज भुसभुशीत जमीन झाल्यामुळं सहज उपटून काढून बाहेर फेकू शकतो. तर त्याचे लाभ हे तर होतातच होतात. आणि दुसरी गोष्ट, झाडांना फलधारणा फार मोठ्या प्रमाणामध्ये होते आणि सशक्त रोप असल्याकारणाने त्याच्यापासून उत्पादनही आपल्याला फार चांगल्या प्रमाणामध्ये मिळतं.
तर सर, हे जे गांडूळ शेतीबद्दल आणि शेतकऱ्यांनी याचा वापर वाढवावा यासाठी तुम्ही शेतकऱ्यांना काय आवाहन करू इच्छिता?
शेतकऱ्यांना आव्हान काय, एक आम्ही आमचाच प्रकल्प सुरू केला, हा पथदर्शी प्रकल्प आहे आणि याची प्रेरणा घेऊन अनेक युवकांनी पुढाकार घेणं गरजेचं आहे. आज आपण बघतो, दिवस निघाला की आपल्याकडे दुधाच्या गाड्या येतात बाहेरून. ग्रामीण भागामध्ये आता दूध, दही, तूप हे बाहेरून यायला लागलं. हे दुर्दैव आहे की गावातलं दूध गावातच राहणं अपेक्षित आहे. मात्र आपल्याकडे मराठवाड्यामध्ये तर अनेक गावांमध्ये आता हल्ली बाहेरून दूध येतं आहे आणि हे येणाऱ्या दुधाचा दर्जा काय आहे हा फार मोठा प्रश्न आपल्याकडे आहे. म्हणून आपल्याला शुद्ध दूध मिळावं, आपल्याला शुद्ध भाजीपाला मिळावा आणि आपण पशुधन सांभाळावं हे गरजेचं आज काळाची गरज आहे. तर हे सगळं विचारात घेता आपण सगळ्यांनी आपल्याकडचे जे जनावरं आहेत याच्यापासून घरगुती आपल्याला वर्मी कंपोस्ट कसं तयार करता येईल याच्यासाठी काम करणं गरजेचं आहे आणि आपली शेती सुधारून जास्तीत जास्त लाभ त्याचा घेणं आवश्यक आहे. एवढंच मी यावेळेस सगळ्यांना सांगू इच्छितो. धन्यवाद.
तर मित्रांनो, हे होते डॉक्टर R. R. Chandel sir. यांच्या अनुभवातून आपण गांडूळ शेतीबद्दल सर्व माहिती ऐकली. तरी तुम्हाला या व्यवसायाबद्दल काही अडचणी असतील तर तुम्ही खालील दिलेल्या नंबरशी संपर्क साधू शकता, डायरेक्ट डॉक्टर R. R. Chandel सरांशी. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्यवसायविषयक व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.